नमस्कार. आजचा जो हा कृषी मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे, पुन्हा एकदा मी त्याची म्हणजे रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँक आणि कृषी मंडळ खेड आणि महाराष्ट्र शासन यांच्या विभागामार्फतसुद्धा याचं इथे आयोजन करण्यात आलेलं आहे. अर्थात मगाशी सांगितलेले देसाई सरांनी, तरी पण मी पुन्हा जातीने सांगू इच्छितो की शेवटी कार्यक्रम 100 जणांचा असू दे नाही तर 1000 जणांचा असू दे, शेवटी त्याचं आयोजन करणे फार महत्त्वाचं आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आणि आम्ही ते अनुभवलं आहे सुद्धा की ह्या अशा सवणसमध्ये, ह्या दुर्गम भागामध्ये हा शेतकरी मेळावा मला वाटतं हा प्रथमच इथे राबवला गेला असेल या संयुक्त विद्यमाने. पण त्याच्यासाठी जे परिश्रम करण्यात जे आलेले आहे, त्याचे आयोजन करण्यामागे हे आपले ठाणेकर साहेब, त्यांची टीम आहे, इथले जाधव साहेब, यशवंत जाधव साहेब आणि खेड कृषी मंडळ हे जे सर्व अधिकारी इथे जे उपस्थित होते, त्यांचं जे संयोजन आणि आयोजन आहे त्याच्याबद्दल निश्चितच म्हणजे आम्हाला एक असं म्हणजे असं वाटतं की असा कार्यक्रम जर हा या दुर्गम भागात होत असेल तर अशी जर टीम जर चांगल्या शहराच्या ठिकाणी असेल तर आयोजन करण्यामागे मला वाटत नाही हे 3-4 लोकच हे सगळं आयोजन करू शकतील. अशा पद्धतीचे यांनी परिश्रम घेतले आहेत आणि त्याचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यासाठी मी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठातर्फे आणि आमच्या या सर्व शास्त्रज्ञांतर्फे त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.